जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही.
गगनबावडा तालुक्यातील मौजे असंडोली येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेचे अध्यक्षस्थान करवीर विभागाच्या प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनी भूषवले. या प्रसंगी तहसीलदार गणेश गोरे, भूमी अभिलेख अधिकारी विनायक वावरे, अर्चना संजय कुंभार, उपसरपंच अनुसया विलास शिंदे यांच्यासह गावातील सर्व मान्यवर उपस्थित होते. ग्रामसभा ऐतिहासिक ठरावी यासाठी ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत सुतार, धनाजी रावण, भारती पाटील, सुनीता कांबळे, श्रीधर देसाई, ग्रामपंचायत अधिकारी तसेच मंडल अधिकारी विनय बोळके तसेच ग्राम महसूल अधिकारी रियाज रेठरेकर यांनी परिश्रम घेतले. या विशेष ग्रामसभेत मोबाईलवरून सातबारा उतारा व नकाशा डाउनलोड करण्यासाठी क्यू आर कोडचे अनावरण प्रांताधिकारी चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. नागरिकांना ही सुविधा लाभदायी ठरणार आहे. पाणंद रस्ते, प्लॅस्टिक मुक्ती अभियान, लक्ष्मी मुक्ती योजना आदी विषयांवर प्रांताधिकारी चौगुले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. महिला सबलीकरणाची वाटचाल. ग्रामसभेचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे महिलांचे सहहिस्सेदार म्हणून नोंदणी. अनेक महिलांना सातबारा व आठ अ उतारे वाटप करून त्यांना जमीन हक्काची ओळख मिळवून देण्यात आली. तसेच उत्पन्न दाखले, निवासी दाखले, रेशन कार्डही लाभार्थ्यांना वितरित करण्यात आले. ग्रामविकास, पारदर्शक प्रशासन आणि नागरिकांच्या हातात डिजिटल सुविधा हा या ग्रामसभेचा प्रमुख संदेश ठरला. सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून लोककल्याणाचे उपक्रम खऱ्या अर्थाने घराघरात पोहोचत आहेत. जांभळी कासारी न्यूजसाठी गगनबावड्याहून राम करले.